नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत राज्य राखीव दलामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट क्रमांक बारा हिंगोलीमध्ये दोनशे बावीस जागा, गट क्रमांक तेरा गडचिरोलीमध्ये एकशे एकोणनव्वद जागा, गट क्रमांक चौदा गड औरंगाबादमध्ये एकशे त्र्याहत्तर जागा आणि गट क्रमांक पंधरा गोंदियामध्ये एक एकशे तेहतीस जागेची ठिकाणी पदभरती असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्याची जाहिरात पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्र आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्र आपण सगळा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो राज्य राखीव सशस्त्र पोलीस शिपाई पदभरती दोन हजार तेवीससाठी हिंगोली गट क्रमांक बारामध्ये पदभरती असणार आहे. दोनशे बावीस जागा असणार आहेत. त्यापैकी अनुसूचित एकोणचाळीस, जमाती सहा, विजा अ सात, भज ब दहा, भज क एकोणीस, भज ड दोन, विमप्र तीन, इमाव एकसष्ट, एस बी सी बावीस, ई डब्ल्यू एस बावीस आणि ओपनसाठी एकतीस जागांची पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो इतर आरक्षण असणाऱ्या सर्वसाधारणासाठी ती एकशे पाच एकशे पस्तीस जागा, खेळाडूंसाठी अकरा, प्रकल्पग्रस्त अकरा, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक तेहतीस, अंशकालीन पदवीधर अकरा, पोलीस पाले सात, गृहरक्षक दल अकरा आणि अनाथांसाठी एक जागेची अशा दोन जागेची पदभरती असणार. ओके, तर मित्रांनो राज्य राखीव गट क्रमांक तेरा विसोरा देसाईगंज वडसामध्ये पदभरती असणार आहे. एकूण एकशे नव्वद जागा, त्या अनुसूचित जाती आठ, जमाती सत्तावीस, विजा दोन, भज ब एक, भज क सहा, भज ड पाच, विमप्र एक पाच एक, इम व वीस, एस बी सी एकोणीस, ई डब्ल्यू एस बावीस आणि ओपन अठ्ठ्याहत्तर जागेची पदभरती असणार. त्याप्रमाणे मित्रांनो तुम्हाला इतर आरक्षण सर्वसाधारणासाठी एकशे वीस, खेळाडूंसाठी आठ, प्रकल्प सात, भूकंप तीन, माजी सैनिक अठ्ठावीस, पोलीस पाले आठ, गृहरक्ष पोलीस पाले पोलीस अंशकालीन पदवीधर आठ, पोलीस पाले सहा, गृहरक्षक दल आठ आणि अनाथांसाठी एक टक्के या ठिकाणी राखीव राहणार आहे. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव व सशस्त्र पदभरती दोन हजार तेवीससाठी फॉर्म असणार आहेत. गट क्रमांक चौदा व भराव छत्रपती संभाजी भराव गट क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकशे त्र्याहत्तर जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जाती चाळीस, जमाती सात, विजा अ पाच, भज ब चार, भज क सहा, भज ड पाच, विमप्र दोन, इम व सदुसष्ट, एस बी सी सतरा, ई डब्ल्यू सतरा आणि ओपन तीन जागेची पदभरती असणार. त्यापैकी तुम्हाला इतर आरक्षण सर्वसाधारण एकशे अकरा, खेळाडूंसाठी सात, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक सत्तावीस, अंशकालीन विद्युत सात, पोलीस पाले पाच, गृहरक्षक दल सात आणि अनाथासाठी एक टक्का जागी पदभरती असणार. ओके, तर मित्रांनो भारत बटालियन दोन आणि राज्य राखीव गट क्रमांक पंधरा गोंदियामध्ये पदभरती असणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण एकशे तेहतीस जागेंची पदभरती असणार. त्यापैकी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी अकरा, जमाती अकरा, विजा दोन, भजब तीन, विमप्र पाच, इम व बत्तीस, एस बी सी तेरा, ई डब्ल्यू एस तेरा आणि कोल्हापूर तेहेचाळीस जागेची पदभरती असणार. त्याचबरोबर सर्वसाधारण एकोणऐंशी, खेळाडूंसाठी प्रकल्पग्रस्त आठ, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक सतरा, अनुष्का पद आठ, पोलीस पाली दोन आणि गृहरक्षक दल आठ आणि अनाथासाठी एक टक्का पदभरती असणार. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला पंधरा तीन चोवीसपासून ते एकतीस तीन चोवीस दरम्यान फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार ओपनसाठी चारशे आणि कास्टसाठी तीनशे पन्नास रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार. त्याचबरोबर मित्रांनो वय असणार आहेत अठरा ते पंचवीस वर्ष ओपनसाठी आणि कास्टसाठी तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस आणि अनाथांसाठी तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रता म्हणजे शैक्षणिक पात्रता असणार आहे तुम्ही दहावी पास, बारावी पास असणं आवश्यक राहणार आहे. नसल्यास या ठिकाणी मुक्तपीठामधून या ठिकाणी तुम्हाला प्रथम वर्ष पदवी आणि पूर्व परीक्षेतून उत्तीर्ण असणं आवश्यक राहणार. शारीरिक पात्रतेमध्ये शारीरिक पात्रता असणार आहेत ओप हाईट असणार एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आणि चेस्ट असणार एकोणऐंशी फुगून पाच सेंटीमीटर जास्त या ठिकाणी तुमची राहणार आहे. निवड प्रक्रियेमध्ये मित्रांनो निवड प्रक्रियेत तुमची या ठिकाणी शारीरिक चाचणी होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमची शंभर गुणांची फिजिकल होणार आहे. पाच किलोमीटर धावणे पन्नास गुण, शंभर मीटर धावणे पंचवीस गुण, गोळाफेक धावणे पंचवीस आणि शंभर गुणांची एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा होणार. लेखी परीक्षेसाठी मित्रांनो शारीरिक पात्रतामध्ये पन्नास टक्के तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत. त्याच्यानंतर एकाच दहा विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला बोलवले जाणार. एकूण शंभर गुणांची एक्झाम होणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुमचा नव्वद मिनिटाचा वेळ असणार आहे. किमान चाळीस टक्के गुण या ठिकाणी तुम्हाला प्राप्त करायचे आहेत. त्याचबरोबर एक तुम्हाला अभ्यासक्रम असणार आहे. अंकगणित, सामान्य चालू घडामोडी, बौद्धिक चाचणी आणि मराठी व्याकरणाचा या ठिकाणी तुम्हाला अभ्यासक्रम राहणार आहे. ओके, तर हे तुम्ही जाणून महाराष्ट्र राज्य गटामध्ये पदभरती म्हणजे व्हिडिओ कसा व्हिडिओला करा, शेअर, कमेंट करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.